अ, तुम्ही काय प्रयत्न?
बिनविरोध कॅन्डिडेट निवडून आले असं जे राजकीय पक्ष डिक्लेअर करतायत त्यांना माझं आव्हान आहे की आवाहन आहे, आव्हान नाही आहे, आव्हान आहे की नोटा हा कॅन्डिडेट आहे, नोटा ई व्ही एमवरती उपलब्ध आहे. नोटावरती जर कधी मतदान जास्ती झालं की कॅन्डिडेट हारला, विनिंग कॅन्डिडेट हारला असं ज जाहीर करावं लागेल. ब महापालिका किंवा Election कमिशन अशी जर भूमिका घेत असेल की ब एकतर्फी Election झालं, न बिनविरोध झालं तर ते बेकायदेशीर ठरेल. या संदर्भात जस्टिस सूर्यकांत जे सुप्रीम कोर्टामध्ये चीफ जस्टिस आहेत त्यांनी एक टिप्पणी केली की ऑर्डर केलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये नागरिकांचा मतदानाचा हक्क हिरावून घेतला जाऊ शकत नाही. याचा अर्थ नोटा याला मतदान होणार म्हणजे होणार. आणि माझ्यासारखे माझ्यासारखेच अनेक सामाजिक कार्यकर्ते याच्यासाठी कोर्टात जाणार आहेत. जर कधी Election कमिशनने किंवा महापालिकेने असा स्टँड घेतला की आम्ही बिनविरोध Election केलं की बिनविरोधच्या विरोधामध्ये ऑर्डर झाली की आम्ही कोर्टात जाणार, एवढं नक्की आहे.